12 ऑगस्ट 2025 रोजी आमची भाची पुतणी गणपती बुक करायला चाललेली होती. चौकामध्ये ती बाजूला उभी होती आणि त्या ठिकाणी विशाल अग्रवाल, ओमप्रकाश अग्रवाल, सागर अग्रवाल, त्याच्यानंतर आकाश अग्रवाल, अनुप मोरे ह्यांनी एकत्रित एक साईट तयार केलेली आहे जिथं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि त्यांच्या मालकीच्या असणाऱ्या ह्या कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ही गाडी ह्या मुलीच्या अंगावरनं गेली आणि अंगावरनं गेल्यानंतर ती जागेवरती खलास झालेली आहे. यासाठी त्या संबंधित ड्रायव्हरवरती आणि गाडी मालकावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पण तसं जर नैतिक जबाबदारी बघायला गेलो तर शासनाने जे काही नियम ठरवून दिलेले आहेत की दुपारी 4 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कोणतीही RMCची गाडी रस्त्यावरती फिरता कामा नये, अपघात होण्याची शक्यता आहे. पण असे सगळे नियम धाब्यावर बसून या बिल्डरांच्या माध्यमातून ह्या गाड्या सारासपणे फिरवल्या जात आहेत. त्यामुळे हा अपघात झाला, त्याच्यात आमची मुलगी त्याच्यामध्ये खलास झालेली आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आमच्या दोन मागण्या आहेत. हे जे कोणी अग्रवाल आणि मोरे कुटुंब आहे ह्यांच्यावरती ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे, विलंब न करता त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा असा की पुणे शहरामध्ये हे सिमेंट नावाचं जे जंगल सगळे पसरवत, हे बिल्डर जे पसरवत आहे, तर ह्या RMCच्या गाड्या नियमाने शासनाने नियम ठरवलेल्या ज्या आहेत त्या नियमाप्रमाणे गाड्या रस्त्यावर उतरल्या पाहिजेत. जर का कुठली गाडी जर नियम बाह्य काम करत असेल तर ह्या सगळ्या बिल्डरांच्यावरती कारवाई केल्या पाहिजेत, त्यांच्या गाड्या जप्त केल्या पाहिजेत आणि पोलीस प्रशासनाने कारवाई केली पाहिजे.
पोलीस या बाबतीत काय, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांकडनं त्या बिल्डरच्या गाडीच्या ड्रायव्हरवर मालकावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांच्याकडनं आम्हाला अशा अपेक्षा आहे की नैतिक जबाबदारी बिल्डरची आहे. बिल्डरनी जर गाडी त्यावेळी जर त्या स्लॅबसाठी जर नसती पाठवली तर कदाचित हा ॲक्सिडेंट थांबला असता आणि पोरगी खलास झाली नसती. त्यामुळं बिल्डरवरती गुन्हे दाखल होणं आवश्यक आहे. पोलिसांच्याकडनं वेळ काढू भूमिका ही अजिबात मान्य नाहीये, कारण एका मुलीचा जीव गेलेला आहे. आणि आत्ताच आम्ही थोड्या वेळापूर्वी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मागच्या काही 2 वर्षामध्ये तब्बल 20,000 पेक्षा जास्त 18 पेक्षा कमी असणाऱ्या वयामध्ये ह्या मुलींचं मुलांचं अपघाती निधन झालेलं आहे.
मुलीच्या आईची कंडिशन कशी आहे?
मुलगीची आई आता हॉस्पिटलमध्ये आहे, ICU मध्ये आहे. आम्ही देवाला विनंती करतोय की बाबा आमच्याकडनं आमची मुलगी हिरावून तुम्ही घेऊन गेलेला आहे, तर मुलीची आईची तब्येत ही लवकरातल्या लवकर रिकवर व्हावी यासाठी आमचे आणि डॉक्टरांचे प्रामाणिकपणे प्रयत्न चालू आहेत.